भाऊ मागे पांढरे टी शर्ट वाले हात, माझा आवाज येतो का? अच्छा.
आपल्या गोड आवाजामध्ये या ठिकाणी सिद्धार्थ.
आणि सर्व महाराष्ट्राची नव्हे तर अख्ख्या भारताची माय माऊली म्हणजे इथून जवळच असलेलं आपल्या सर्वांचं,
इंस्टाग्राम चालू आहे, इंस्टाग्राम.
सर्वांचं, पूर्ण भारतवासियांचं एक प्रेमाचं अथांग सागर असलेला मायमाऊली विठुरायाच्या चरणी सांप्रदायिक परिवार, सांप्रदायिक कलावंत देखील इथे उपस्थित झालेले असतील, तर विठू माऊलीच्या चरणी आपण जाणार आहोत या स्वर मंचावरून. सुंदर असं विठू माऊलीचं सुंदरसं गीत आपल्या सर्वांसाठी या स्वर मंचावरून गाणार आहे.
सर्वांनी कृपया नम्र विनंती आहे, इकडे उभे असलेले बसलेले आपण समोर बसायचं आहे. सुंदर असं वेगवेगळं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. वळूया पुढच्या गीताकडे आपल्या गोड आवाजामध्ये. या ठिकाणी अधीर गुलाल घेऊन येत आहेत प्रोफेसर अमित कुमार आपल्या गोड आवाजामध्ये.
काय लाईव्ह करताय?
अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग.
उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन. पायरीशी हो दंग गाऊन अभंग, पायरीशी हो दंग गाऊन अभंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग. वाळवंटी गाव आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाव आम्ही वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाव, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाव. विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, कोणी निसंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
तुमच्या कार्यक्रमाला अगदी थोड्याच वेळात सुरुवात होईल आणि त्यानंतर आपण Solapur Times
अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी.